ठाण्यामधलं जे चित्र किंवा व्हिडिओ काल मनसेचे ठाण्यातले नेते अविनाश जाधव, शिवसेनेचे नेते राजन विचारे यांनी समोर आणला, तो अत्यंत गंभीर आहे. पोलीस उमेदवारांच्या घरात जातात, गेले, मग मनसे असेल किंवा शिवसेना असेल, आणि त्यांना घरातून पकडून गाडीत टाकून एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातल्या घरी आणतायत. हे काम पोलिसांना दिलंय, हे काम पोलिसांना दिलंय आणि पोलीस ते इमान इतबारे करतायत. आपल्या वर्दीची शान न राखता पोलीस ते काम करतायत. किंबहुना पोलिसांचाही नाईलाज असेल, पोलिसांनाही धमक्या दिल्या असतील, तुला चंद्रपूरला पाठवू, तुला गडचिरोलीत पाठवू. पण निवडणूक आयोगासमोर हे आता चित्र आल्यावर निवडणूक आयोग काय करणार आहे? याचा अर्थ तुम्ही शिवसेनेला किंवा मनसेला घाबरलेला आहात. तुमच्यासमोर ते लढायला नको आहे. तुम्ही मशाल असेल, इंजिन असेल याची भीती घेतलेली आहे. तुम्ही लढा ना आमच्यासमोर, तुम्ही लढायला काहीच हरकत नाही, आम्ही लढायला तयार आहोत. खरं म्हणजे तुम्ही आमचं चिन्ह चोरलेलं आहे, पक्ष चोरलेला आहे, तरी आम्ही तुमच्याशी लढतो आहोत. एकनाथ शिंदे यांच्यामध्ये हिंमत आणि मर्दानगी असेल तर ते असे उद्योग करणार नाही. पण त्यांनी आयुष्यभर असेच पाठीमागून खंजीर खुपसण्याचे उद्योग केलेले आहेत. ठाण्यामध्ये जो प्रकार घडला किंवा घडतायत, घडवले गेले, त्या संदर्भात न्यायालयात जाणं, कारण निवडणूक आयोग काही करणार नाही. अहवाल मागवेल, चौकशी करेल, आमचं लक्ष आहे सांगेल. न्यायालयात जाणं हा एकमेव मार्ग त्याच्यासमोर आहे आणि न्यायालयात जर कोणी जात असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
यावरून लोकांच्या मनामध्ये मोठा रोष असलेला पाहायला मिळतो. सामान्य.
चीड आहे, चीड आहे, लोकांच्या मनात चीड आहे आणि ती चीड तुम्हाला मतपेटीतून दिसेल. तुम्हाला वाटत असेल अशा प्रकारे उमेदवार पळवल्याने, मताला 10,000 15,000 वाटल्याने मुंबई ठाण्यातल्या मतदारांवर फरक पडेल, तर तो भ्रम आहे. जे विधानसभेला लोकसभेला झालं ते महापालिकेत होणार नाही याची मला खात्री आहे.
राऊत साहेब, उद्धव.
कुलाब्यातलं तुम्ही म्हणत होतात राहुल नार्वेकरांचं, आज जो अहवाल मुंबई महापालिकेने राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केला त्यात त्यांचं म्हणणं आहे की तिथला जो आरओ होता त्याचं वर्तन अयोग्य होतं.
नाही नाही नाही, आरो मग विधानसभा अध्यक्षांचं वर्तन काय होतं? आरोवरती विधानसभा अध्यक्षांचा दबाव होता, हे अहवालात का आलं नाही? विधानसभा अध्यक्षांनी अशा प्रकारे रांगेत उभं राहून समोरच्या उमेदवारांना धमक्या दिलेल्या आहेत, ते अहवालात का आलं नाही? हरिभाऊ राठोड यांची तक्रार आहे, मनसेचे उमेदवार बबन महाडिक यांची तक्रार आहे.
हे जे व्हिडिओ समोर आले त्याला विधानसभा अध्यक्ष सरळ सरळ धमक्या देत आहेत, दबाव आणतायत, पोलीस कमिशनरला फोन करून राठोडांची सुरक्षा काढण्याची धमकी देत आहेत. हे अहवालामध्ये का आलं नाही?
विधानसभा अध्यक्षांना वाचवलं जाते अधिकाऱ्यांवर
बघा, जसं पार्थ पवार प्रकरणामध्ये तहसीलदारांना अडकवून पार्थ पवार आणि त्यांच्या नातेवाईकांना वाचवलं, काय ते मुंडवा जमीन प्रकरणात पार्थ पवारला कुठे अटक झाली? अटक भलत्यांनाच झाली, अधिकाऱ्यांना अटक झाली, त्यांचा बळी घेतला अधिकाऱ्यांचा, तहसीलदारांचा बळी घेतला, तसा इथे आरोचा बळी घेतला जाईल.
नाही, पण त्यात निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की उमेदवार जे इच्छुक होते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेतले गेले आणि पावती त्यांना दिली गेली.
रिसीट दिल्या त्यांना, पावत्या दिल्या.
तर अशा वेळेस ती कार्यवाही होणं अपेक्षित होतं, पण ती निवडणूक म्हणजे आरोनी केली नाही.
ती कार्यवाही होऊ नये, ती कार्यवाही होऊ नये म्हणूनच विधानसभा अध्यक्ष तिथे येऊन उभे राहिले. अशा प्रकारे त्यांचे अर्ज रोखले जावेत त्यासाठीच विधानसभेचे अध्यक्ष तिथे उभे राहून दहशत आणि धमक्यांचं वातावरण निर्माण करत होते. स्पष्ट दिसत आहे. तुम्ही कोणाची बाजू घेताय? तुम्ही गुन्हेगारांची बाजू घेऊ नका. हे व्हाईट कॉलर क्रिमिनल आहे सगळे आणि त्यांना कायद्याचं ज्ञान असल्यामुळे त्या कायद्याच्या ज्ञानाचा वापर राजकीय गुन्हेगारीसाठी करताय.
यंदा प्रचारामध्ये उद्धव ठाकरे हे सभांपेक्षा शाखा भेटीने जास्त भर देत आहे का?
राऊत साहेब,
कारण की सभा ज्या आहेत त्या तोफ धडाडायच्या, मात्र आता यंदा शाखा भेटी जास्त चालल्या.
नाही, शाखा भेटी ही सुद्धा एक सभा. त्या कालचा तुम्ही जर शाखा भेटी पाहिल्या असतील तर प्रत्येक शाखेच्या बाहेर एक सभा झाली आहे. प्रत्येक शाखेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, मनसेचे कार्यकर्ते, मतदार जनता ही मोठ्या संख्येनं उभे राहिला. तिथे उद्धव साहेबांनी एक सभाच घेतली आहे. प्रत्येक ठिकाणी अनेक सभा होत आहेत त्या प्रकार.
संयुक्त
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत
एक
सभा, संयुक्त सभा.
साहेब,
एक
नारायण राणेंसंदर्भातला एक प्रश्न
एक
नाही नाही, थांब थांब
आहे.
मिनिट थांब ना रे,
थांब थांब, एक
बोला. हां, तर
राऊत साहेब, उद्धव ठाकरे शाखांना भेटी देत आहेत.
संयुक्त सभा.
आज उद्धव ठाकरे, राज ठाकरे संयुक्तपणे शिवडीतल्या शाखांना भेटी देणार आहेत. अशा वेळेस एक आणखी प्रकार समोर येतोय की दोन्ही पक्षातले समोरासमोर जे बंडखोर आहेत ते अजूनही काही प्रभागांमध्ये कायम आहे आणि याचा फटका ठाकरे बंधू युतीला या निवडणुकीत बसेल असं वाटत नाही का?
एक बघा, नाही, एक लक्षात घ्या की बंडखोरांवर कारवाई होईल, काही कारवाया झालेल्या आहेत, पण आम्हाला पूर्ण खात्री आहे या वेळेला कोणत्याही शिवसेना किंवा मनसेच्या बंडखोराला लोक मतदान करणार नाही.
त्यांच्यावर अजूनही कारवाई झालेली नाहीये.
लोकांनी ठरवलं आहे की ठाकरे बंधूंचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करायचे. मतदार गद्दारी करणार नाही. जरी काही बंडखोरांनी स्वतःला बंडखोर समजून घेतलं असलं तरी ते गद्दार. निष्ठा वगैरे बघा, अनेकदा राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या राजकारणामध्ये अशा घडामोडी घडतात की एकापेक्षा जास्त उमेदवार असले आणि ते त्याच मेरिटचे असले तर उमेदवार एकालाच मिळतो. याचा अर्थ ते 3 उमेदवार, उरलेले 4 उमेदवार हे कमी क्षमतेचे आहेत असं होत नाही, पण उमेदवार एकाला मिळते, तसं झालं आहे. पण तुम्ही अशा वेळेला पक्षाबरोबर राहणं या संकट काळात याआधी राहिलेला आहात, तुम्ही राहायला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, या आधीचा अनुभव असा आहे, बंडखोर त्यांची उमेदवारी कायम ठेवतात आणि काही प्रभागांमध्ये बंडखोर निवडूनही येतात, भले कारवाई झाली तरी त्यांना पक्षात परत घेतलं जातं. तर यावेळेस असं होईल
नाही, हे मी आत्ता सांगत नाही, पण मला पूर्ण खात्री आहे की या वेळेला मराठी जनता बंडखोरांना मतदान करणार नाही.
संयुक्त सभा तुम्ही म्हटलं होतं की होतीलच, आजची तारीख देखील दिली होती, परंतु पुढे ढकलल्या जात आहेत संयुक्त सभा दोन्ही ठाकरे बंधूंच्या. काय
नाही
की एकच
काय
नाही नाही, एकच सभा होईल शिवतीर्थावर.
सभा होणार आहे?
इतर सभांना शक्ती लावण्यापेक्षा कार्यकर्ते प्रचारात गुंतलेले असतात. ही निवडणूक वेगळ्या प्रकारच्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे माननीय उद्धवजी आणि माननीय राजसाहेब यांनी कालही शिवसेना भवनात त्यावर चर्चा केली आणि त्यानंतर या निर्णयापर्यंत आम्ही आलो की एकच सभा दणदणीत ही शिवतीर्थावरच घ्यावी, ते योग्य ठरेल.
मुंबई बाहेरचं काय सुरू?
इतर शहरात पण
मुंबईबाहेर ठाण्यात एक सभा होईल, कल्याण डोंबिवलीमध्ये संदर्भात चर्चा सुरू आहे, नाशिकला होईल, संभाजीनगरला स्वतः उद्धवजी करतील, नाशिकला संयुक्त सभा होईल.
संयुक्त.
राऊत साहेब, या आधी बघितलं तर आचारसंहितेत नामफलक किंवा श्रेयांचे फलक झाकले जात होते आणि आचारसंहितेचे काही नियम होते. पण यंदा एका बातमीत वृत्तपत्राने एक बातमी दिली आहे की कुलाब्यात जो बाळासाहेबांचा पुतळा आहे तो हिरव्या पडद्यांनी झाकला गेलेला आहे. तर बाळासाहेबांचा धाक आजही कायम आहे. आणि
बाळासाहेबांची भीती ही देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये जी बसलेली आहे ते भले काही बोलत असतील हो, हिंदुहृदय सम्राटांचा विचार आचार, पण मुळात तुम्ही त्यांची जी भीती मनात तुमच्या आहे त्यातून हे तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचं बघा, बाळासाहेब ठाकरे हे राष्ट्रपुरुष आहेत, ते आता काही एका राजकीय पक्षाचे नेते राहिलेले नाहीत ना. त्यांना तुम्ही राष्ट्रपुरुषाचा दर्जा दिल्यावर तुम्ही गांधींचा पुतळा झाकलाय का? मग मुंबईमध्ये अटल बिहारी वाजपेयींचे पुतळे आहेत, झाका ना. मुंबईमध्ये अटलजींचे अनेक त्यांच्या नावानं संस्था आहेत आणि त्यांचे पुतळे आहेत काही ठिकाणी. मग तुम्ही त्यांचे पुतळे का नाही झाकलेत अटलजींचे? आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंचाच पुतळा का कव्हर केला किंवा झाकला? याचं उत्तर कोण देणार? तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं अजूनही मतं मागताय ना, तुमची लायकी नसताना, चोरलेल्या पक्षाच्या नावावर. मग बाळासाहेबांचा तुम्ही पुतळा झाकताय, पण निवडणूक आयोग इतका मूर्ख आहे की बाळासाहेबांचे फोटो आम्ही पाठे बॅनरवर लावतो आहे, प्रत्येकजण ते चोरलेला शिवसेनेवाले लावतायत, भाजपवाले लावतायत, ते कसे झाकणार तुम्ही? एक पुतळा झाकून काय होणार आहे? इतका मूर्ख आयोग आम्ही आयुष्यात नाही पाहिला. ज्या पद्धतीचा आयोगाचा मूर्खपणा आहे, की बाळासाहेबांचा पुतळा झाकलेला आहे सत्य असेल, आज वृत्तपत्रात त्या संदर्भात एक चित्र आलेलं आहे, मग अटल बिहारी वाजपेयींचा झाकलात का? महात्मा गांधींचा झाकलात का? टिळकसुद्धा काँग्रेसचे अध्यक्ष होते एकेकाळी, त्यांचा झाकलात का? सांगा ना, कोणाचे झाकले आणि बाळासाहेबांचेच का झाकले याचं उत्तर द्यावं लागेल.
राऊत साहेब, आणखी एक आहे, देवेंद्र फडणवीस काल मुंबईतील सभेत असं म्हटले ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात की कॅमेरामॅन आणि कार्टूनिस्टची युती म्हणजेच करप्शन आणि कन्फ्युजन यांची युती असल्याचा त्यांनी उल्लेख केला.
नारायण राणे संदर्भात दोन प्रश्न आहेत.
अडवाणी बरोबर गौतम अदानी बरोबर युती करण्यापेक्षा दोन कलाकार एकत्र आहेत. बाळासाहेब ठाकरे व्यंगचित्रकार होते ना, मग तुम्ही त्यांना तेच म्हणाल का? बाळासाहेबांची युती ही एक कार्टूनिस्ट आणि अटल बिहारी कवी होते, एका कवीची युती होती, त्याच्यावरती काय म्हणणं आहे मिस्टर फडणवीसांचं? सांगा ना मला. तुमच्याकडे कोणतीही कला नाही भ्रष्टाचाराशिवाय आणि झुंडशाहीशिवाय. कोणत्या कोणत्या कलेमध्ये हे अवगत आहेत का मला सांगा ना. कोणत्या एकनाथ शिंदे काल साहित्य संमेलनात भाषण करत होते, मला हसायला झालं. डेप्युटी CM Eknath Shinde, मुख्यमंत्र्यांना आमंत्रण असायला पाहिजे, ते राज्याचे प्रमुख आहेत. मुख्यमंत्र्यांना बोलवलं म्हणून मलाही बोलवा असा हट्ट शिंदेच्या लोकांनी साहित्य संमेलनात धरला का? मोठी देणगी बिणगी दिली असेल तर दिल्लीत दिली होती, आणि काल ते भाषण करत होते साहित्य. म्हणजे गंमतच चालली आहे राज्यामध्ये, हे विनोदच चाललेला आहे.
नाही, फडणवीस असंही म्हणाले, म्हणजे ते म्हणाले हे
फडणवीस काय म्हणतात त्याच्यावरती ते मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांचं ऐकलं जातं.
ऑफकोर्स
ते या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत म्हणून आम्ही त्यांचं ऐकतो, त्यांच्या बोलण्याचा विचार करतो गांभीर्यानं. ते जेव्हा मुख्यमंत्री नसतील तेव्हा त्यांचं कोणीच ऐकणार नाही, त्यांच्या पक्षात सुद्धा कोणी ऐकणार नाही. ते काही बोलतील. एक कार्टूनिस्ट कॅमेरामॅन व्हायला किती संघर्ष आणि अभ्यास करावा लागतो हे त्यांना कळणार नाही. ते वकील झाले पण वकिली केली का? अजिबात नाही.
नाही, पण त्यांनी म्हटलं करप्शन आणि कन्फ्युजन असाही उल्लेख केलेला.
करप्शनचा बादशाह कोण असेल तर भारतीय जनता पक्ष आहे. करप्शन काय लेवलला आहे त्यांच्या सरकारमध्ये, अजित पवारांनी सांगितलं की भाजपची भूक बकासुराची आहे. माझ्यावर 70,000 कोटीचा आरोप केला आणि मी त्यांच्याबरोबर पक्षात आहे, यापेक्षा भ्रष्टाचाराचा पुरावा काय भाजपला? स्वतः त्यांच्या डेप्युटी CMनी भ्रष्टाचाराचा पुरावा दिलेला आहे हो. हां, Mumbai विकली अडाणींना, हा भ्रष्टाचार नाही का? हा भ्रष्टाचार नाही? अख्खा देश अडाणीच्या घशात घातला, हा भ्रष्टाचार नाही? काय सांगतात मिस्टर देवेंद्र फडणवीस? मुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्र्यासारखं वागा आणि बोला.
नारायण राणे संदर्भात दोन प्रश्न आहेत.
सर, असे सुद्धा म्हणाले की त्यांचा,
आपण बघतोय त्यांनी.
नारायण राणे संदर्भात मी कोणत्या प्रश्नाला उत्तर देणार नाही. त्यांचे ते वेगळ्या पक्षाचे नेते आहेत, त्यांचे प्रश्न त्यांना विचारा.
सर, ते असं सुद्धा म्हणाले की शिवसेनेचा.
ठाकरे गट आणि मनसेचा वचननामा नाही तर तो वाचननामा आहे आणि तो एक दिवस आधी सुद्धा करू शकतो.
असेल ना वाचननामा, आमची वाचन संस्कृती आहे ना, आम्ही सुशिक्षित लोक आहोत. तुमच्या पक्षातल्या लोकांना लिहिता वाचता येत नाही आणि साहित्य संमेलनात जाऊन भाषणं करताय, काय सांगताय तुम्ही? आहे ना, काय ते बोलतील ते आहे, पण तुम्ही वचननामा आमचा वाचलाय, किती ताकदीचा आहे तो फडणवीसांनी, म्हणून त्यांना बोलावं लागतं.
तर असं सुद्धा म्हणाले की ठाकरे आता ज्यांना वंदे मातरमची अलर्जी आहे त्यांच्यासोबत जाऊन बसले.
तुमची ॲलर्जी कोणाला आहे हे वंदे मातरमवर जेव्हा चर्चा झाली पार्लमेंटला तेव्हा देशाने ऐकलं ना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कधी स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेतला नाही, कधी वंदे मातरम म्हटलं नाही, कधी आपल्या कार्यालयावर तिरंगा फडकवला नाही. अशा संघाचे कार्यकर्ते आम्हाला वंदे मातरमवर सांगतायत, हे गंमत आहे.
साहेब,
50 वर्ष देशाच्या स्वातंत्र्यानंतर ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपल्या कार्यालयावर राष्ट्रध्वज तिरंगा फडकवला नाही, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एकही कार्यकर्ता देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधी उतरला नाही, साधी कधी काठी लाठी खाल्ली नाही, कधी शहीद झाले नाहीत, आमच्या महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये हे कधी नव्हते, आणि हे आम्हाला वंदे मातरमवर आता आम्हाला प्रवचनं देत आहेत, ज्ञान देत आहेत.
तर भाजपची सत्ता असलेल्या इंदूरमध्ये 15 लोकांचा मृत्यू झाला. आता गांधीनगरमध्ये देखील महापालिकेमध्ये भाजपची सत्ता आहे, तिथे 104 मुलं आजारी पडले. ही अवस्था आहे भाजप शासित.
शुद्ध पाणी नाही या राज्यामध्ये, पोटभर अन्न नाही मोदींच्या राज्यामध्ये, स्वच्छ पाणी नाही, हवा नाही, काही नाही, आणि तरी म्हणतात सगळं काही एकदम छान आहे, मस्त आहे.